नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या 5 महत्त्वाच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या सर्व निधीच्या वितरणाची सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आता या 5 योजना कोणत्या, या 5 योजनेच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, हेक्टरी किती रुपये जमा होणार आणि ऍक्च्युअली कधीपासून या निधीचं वितरण या 5 योजनेच्या माध्यमातून होणार, या संपूर्ण अपडेट आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हे सगळ्यात महत्त्वाचा अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून हे महत्त्वाचा अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आहे पीक विमा संदर्भात. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 चा पीक विमा, रब्बी हंगाम 2023 चा पीक विमा आणि खरीप हंगाम 2024 चा पीक विमा, म्हणजे 2023 चा खरीप रब्बी दोन्ही पीक विमा आणि खरीप 2024 म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा, हे दोन्ही तिन्ही सीझन मधले पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम खरीप 2023 संदर्भात मी चर्चा करणार आहे. मित्रांनो, खरीप 2023 चा ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला होता, म्हणजे तिथं अमाऊंट दाखवत होतं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा मंजूर झाला होता परंतु त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता किंवा काही शेतकऱ्यांना खरीप 2023 चा पीक विमा आलाच नव्हता, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर हा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर दुसरा अपडेट आहे रब्बी 2023 संदर्भात. मित्रांनो, रब्बी 2023 संदर्भात सुद्धा महत्त्वाचा अपडेट आहे. रब्बी 2023 साठी हरभरा असेल, तुमचा गहू असेल, या सर्व पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला होता. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडला होता, गारपीट झाली होती, शेतकऱ्यांचा गहू असेल, हरभरा असेल जागच्या जागी वाळून गेलं होतं. अशामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून हा रब्बी 2023 चा पीक विमा मंजूर झाला होता आणि बहुतांश जिल्ह्यामध्ये मंजूर झाला होता, परंतु शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नव्हता. परंतु अखेर बुलढाणा जिल्हा असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अकोला असेल किंवा विदर्भातले भरपूर जिल्हे असतील, मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगर असेल, यवतमाळ असेल, या जिल्ह्यामध्ये रब्बी 2023 चा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना हेक्टरी 40-40 हजार रुपये गव्हाचा पीक विमा येत आहे, हरभऱ्याच्या हेक्टरी 20,000 25,000 अशा पद्धतीने हा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे खरीप 2024 म्हणजे या वर्षीच्या अगोदरचा, म्हणजे मागलचा सोयाबीन कापूस जे काय तुम्ही पीक विमा भरला होता त्या खरीप 2024 चा, ते सुद्धा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये जवळपास 70 लाख शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा, हिंगोली, नांदेड आणि परभणी या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, ज्याच्यामध्ये ऑलरेडी आता पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला कृषी विभागाने आपल्याला सांगलं होतं की जवळपास 2308 कोटी रुपयाचा पीक विमा काहीतरी मंजूर झाला. त्यानंतर डबल कृषी विभागाने अपडेट दिलं, म्हणजे डबल त्याच्यामध्ये रिफ्रेश केलं, डबल काही शासनाच्या माध्यमातून अपडेट आलं, त्याच्यामुळे 3175 कोटी रुपयाचा आकडा त्यांनी सांगला आणि या आकड्यामध्ये अजून 700 ते 800 कोटी रुपयाची वाढ होणार आहे खरीप 2024 साठी. आणि हा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. जसं की सोलापूर जिल्ह्यामध्ये 270 कोटीचा, हिंगोली जिल्ह्यामध्ये 181चा, याचबरोबर आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये 9.5 लाख शेतकऱ्यांना 357 कोटीचा काहीतरी पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर 467 कोटी रुपये परभणीमध्ये मंजूर झाले आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 200 कोटीपेक्षा जास्त काहीतरी मंजूर झालेत. बीड जिल्ह्यामध्ये 213 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. याचबरोबर अमरावती, वाशिम, अकोला म्हणजे खरीप 2024 साठी जवळपास 70 ते 75 लाख शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त उर्वरित 75% पीक विमा त्या शेतकऱ्यांना अजून 700 ते 800 कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. आणि याचं यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन म्हणजे 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि हे सगळं कॅल्क्युलेशन करून ही सगळी माहिती कृषी विभागाला सादर होणार आहे. आणि कृषी विभागाला सादर झाल्यावर ही सगळं अपडेट जे आहे ते मग कृषी विभागाच्या माध्यमातून मंजुरी देऊन विमा कंपनीच्या माध्यमातून हे वितरण होणार आहे. ही अशी एक प्रोसेस असते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये एकूण 4000 कोटीच्या जवळपासचा पीक विमा हा खरीप 2024 साठी मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता हे अपडेट होतं पीक विमा संदर्भातलं. आता पुढचं अपडेट आहे नमो शेतकरी आणि पीएम किसान. मित्रांनो, आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे, जर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ पुढे चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला फार्मर आयडी काढणं बंधनकारक आहे. तुमचे पीएम किसानची केवायसी करणं गरजेचं आहे. तुमचा लँडची दुरुस्ती म्हणजे जमिनीचं जे काही तुमचं नो आहे, जे काही स्टेटस तुमचं पीएम किसानचं ते तुम्हाला यस करणं अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं संलग्न करणं अत्यंत महत्वाचं आहे. या 3 ते 4 गोष्टी तुम्हाला करणे अत्यंत गरजेचे आहेत. आणि ते जर नसेल तर तुम्हाला पीएम किसानचाही लाभ भेटणार नाही आणि नमोचा पण लाभ भेटणार नाही. त्यामुळे ते तुम्हाला सगळ्या गोष्टी ओके कराव्या लागणार आणि नंतर तुमचे हे लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. तर मित्रांनो, या संपूर्ण अपडेट संदर्भात मी तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. खाली कमेंट्स करा, तुमचे काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.